मित्रांनो, जर तुम्ही आता 12वी नंतर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेत असाल तर इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील याची सर्व माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा डॉक्युमेंट ते म्हणजे अलॉटमेंट लेटर तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट आहे तुमचा JEE किंवा MHCETचा स्कोर कार्ड तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे SSC marksheet. त्यानंतर चौथं डॉक्युमेंट आहे 12वीचं मार्कशीट. त्यानंतर तुमचं पाचवं डॉक्युमेंट आहे कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट. त्यानंतर सहावं डॉक्युमेंट आहे मायग्रेशन सर्टिफिकेट जर त्याची आवश्यकता असेल तर. त्यानंतर सातवं डॉक्युमेंट आहे गॅप सर्टिफिकेट जर त्याची आवश्यकता असेल तर. त्यानंतर आठवं डॉक्युमेंट आहे certificate in proforma A, B, C, D, E, F, G as per admission brochure. त्यानंतर नववं डॉक्युमेंट आहे तुमचं कास्ट सर्टिफिकेट. दहावं आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. त्यानंतर 11वं आहे certificate of non creamy layer. त्यानंतर 12वं डॉक्युमेंट आहे तुमचं EWS किंवा SEBC certificate जे कास्टनुसार ऍप्लिकेबल असेल. त्यानंतर 13वं डॉक्युमेंट आहे जर तुम्ही हँडिकॅप असाल तर त्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर 14वं डॉक्युमेंट आहे डोमिसाईल सर्टिफिकेट. 15वं डॉक्युमेंट आहे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आणि 16वं डॉक्युमेंट आहे तुमचा आधार कार्ड. आणि हो, अजून एक 17वं डॉक्युमेंट राहिलं ते म्हणजे रेशन कार्ड. आणि यासोबतच तुमचा पॅन कार्ड सुद्धा काढून घ्या जर काढलं नसेल तर. आणि त्यासोबतच तुमचे पासपोर्ट साईज फोटो सुद्धा बनवून घ्या. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे स्कॉलरशिप मिळण्यासाठी तुमचं एक बँक अकाउंट ओपन करून घ्या. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स तुमची ऍडमिशन प्रोसेस सुरू होण्याच्या आधी तुमच्याकडे रेडी ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती महत्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. आणि अशाच कामाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.